नमस्कार, नवस्वराज्य न्यूज निर्भीड व रोखठोक रयतेचा बुलंद आवाज मीडिया नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. तर एक छोटीशी विनंती करते की आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जर आवडल्यास नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. हेडलाईन्स: दोन महिन्यांपासून होमगार्ड ग्रँट अभावी वंचित, तूटपुंजा रोजगार, गृहरक्षकांचे रखडलेले मानधन, सणासुदीच्या काळात होमगार्ड कर्तव्यावर बाकी दिवस बिकट हाल. साहेब होमगार्ड संघटनेत समान काम समान अधिकार मिळेल का? होमगार्डचा वापर कामापुरता मामा असा घेतो महाराष्ट्र शासन. देशात भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर येऊन सुद्धा सर्वसामान्यांचे हाल दिसत आहे. त्यातीलच महाराष्ट्र होमगार्ड संघटना ही स्वातंत्र्य काळा अगोदरची मानसेवी संघटना असून महाराष्ट्र राज्यात पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून होमगार्ड सैनिक कर्तव्य करीत दिसतात. जर आपण इतिहास पाहिला तर होमगार्ड संघटना ही सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला पंतप्रधान तथा गृहमंत्री मोरारजी देसाई यांच्या कार्यकाळात प्रथम महाराष्ट्रात स्थापन करण्यात आली. त्यानंतर इतर राज्यात होमगार्ड संघटना स्थापन होऊन त्या ठिकाणी होमगार्डला कायमस्वरूपी म्हणजे तीनशे पासष्ट दिवस काम व मोबदला दिला जातो. परंतु ज्या ठिकाणी होमगार्डचा उगम महाराष्ट्रात झाला पण या ठिकाणी होमगार्ड सैनिकांचे हाल बेहाल चित्र पाहतो आहे. कारण भाजपा व शिवसेना युतीच्या दरम्यान होमगार्ड सैनिकांना एकशे ऐंशी दिवस बंदोबस्त देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यांनी निर्णय लागू करून होमगार्ड सैनिकांना टप्प्याटप्प्याने बंदोबस्त दिला. परंतु महाविकास आघाडीच्या सरकारने होमगार्डची अवस्था होत्याचे नव्हते करून ठेवत जैसे थे अवस्था करून ठेवली. म्हणून होमगार्ड संघटनेचा वाली कोण हे पाहणे गरजेचे आहे. कारण होमगार्ड सैनिकांना सणासुदीच्या काळात आणि गरजेच्या काळात जसे की आपत्ती व्यवस्थापन, संकटकाळी, निवडणूक, परीक्षा, होळी, गणपती, दसरा, दिवाळी, ईद, बुद्ध पौर्णिमा, जयंती व इतर बंदोबस्तात तैनात करतात आणि होमगार्ड सैनिक कर्तव्यावर येऊन कर्तव्य प्रामाणिकपणे निसंकोचपणे पार पाडतात. परंतु कामापुरता मामा, गरज सरो वैद्य मरो या उक्तीप्रमाणे असा वापर करून घेतात व जवळपास दोन महिन्यांपासून मानधनाअभावी होमगार्ड सैनिकांच्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारण होमगार्ड संघटनेला ग्रँट कमी असल्याने मानधन वेळेवर मिळत नाही अशी चर्चा सुरू पसरत आहेत. पण यातील काही होमगार्ड अधिकारी कर्मचारी यांना वर्षभर काम, पगार आणि मानवसेवी होमगार्ड अधिकारी सैनिकांना फक्त बंदोबस्ताचे मानधन ते पण वेळेवर मिळत नाही, म्हणून त्यांनी उदरनिर्वाह व जगायचे कसे असा प्रश्न पडतोय. जर होमगार्ड सैनिक व मानसेवी अधिकारी बंदोबस्तावर आले नाही तर पगारी होमगार्ड अधिकारी आपला अधिकार दाखवत त्यांना उत्तर मागितल्या जाते. जर उत्तर दिले तर मान्य करत नाही आणि नाईलाजाने होमगार्ड संघटनेतून सैनिकांना कमी व्हावे लागते.
यामुळे काही लोकांनी आत्महत्या सुद्धा केल्या. तर सांगा हो साहेब, जर दाद किंवा मदत कुणाला मागायची असेल तसेच काही अडचण समस्या असल्यास योग्य तो न्याय मिळत नाही. म्हणून मानसिक, शारीरिक व आर्थिकदृष्ट्या कमजोर होऊन त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत काही जीवास मुकले तर काही हतबल दिसतात. म्हणून असा दुजाभाव का? कारण होमगार्ड संघटनेत समान काम समान अधिकार, खात्यात पारदर्शकता पाहिजे यासाठी सामाजिक, राजकीय, नागरिक अनेकदा भारत सरकार व शासन दरबारी पाठपुरावा करीत निवेदने, आंदोलने केले. परंतु या महाराष्ट्र शासन सरकारला जाग काही येईना. कारण होमगार्डच्या भरतीमध्ये सर्वसामान्य घरातील मुलं मुले आशु गुणाने भरती होतात. पण खरं तर इतर राज्यात पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त होमगार्डला प्राधान्य देत पोलीस खात्यात घेतल्या जाते. पण महाराष्ट्र राज्यात पोलीस भरती जागेच्या मध्ये फक्त पाच टक्के आरक्षण दिला जातो. बोटावर मोजण्या इतके होमगार्ड पोलीस बनतात. तसेच इतर सोयी सुविधेचा अभाव आहे. म्हणून शासन सरकार लक्ष देतील का याकडे सर्वसामान्य होमगार्डचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्टर अश्विनी बोंदाडे, नवस्वराज्य न्यूज संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.